निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला रुद्राक्ष आणि त्यांचे महत्त्व काय आहे याची माहिती देणार आहे. ज्यांना महाशिवरात्रीनिमित्त रुद्राक्ष धारण करायचं आहे त्यांना हे रहस्य माहीत असले पाहिजे की नक्की त्याचा फायदा काय आहे. शिवपुराणामध्ये महाशिवरात्री आणि शिवविधींचे महत्त्व तसेच शिवपूजा आणि शिवसंबंधित वस्तूंचा उल्लेखही केला आहे. भगवान शंकरांना प्रिय असे रुद्राक्षाचे वर्णन शिवपुराणात देखील केलेले आहे. एकदा देवी पार्वतींनी रुद्राक्षाचे नक्की काय महत्त्व आहे असे विचारले असताना भगवान शिवांनी त्यांना रुद्राक्षाचे रहस्य सांगितले. लोकांना ठाऊक नसल्यामुळे अनेकांना रुद्राक्ष धारण करूनही इच्छित लाभ जे आहे ते मिळत नाही. त्यामुळे असे रुद्राक्षाचे नक्की फायदे काय आहेत, नक्की त्यापासून काय लाभ मिळतो, ते कसे घातले पाहिजे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. रुद्राक्षांचा आकार हा खूप महत्त्वाचा असतो. पुराणात असे म्हणतात की आवळा आकाराचा जो रुद्राक्ष असतो तो खूप चांगला असतो. मनुक्याच्या आकाराचा जो रुद्राक्ष असतो तो मॅग्नमपेक्षा अगदी निकृष्ट आहे आणि हरभरा आकाराचा जो रुद्राक्ष आहे तो अगदी लहान रुद्राक्ष असतो. शिवपुराणात असे म्हटले आहे की जरी लहान असले तरी लहान रुद्राक्ष देखील अत्यंत लाभदायी असतो. रुद्राक्षाचे महत्त्व इतके अधिक आहे की ज्या व्यक्तीने 1100 रुद्राक्षांची माळ धारण केली आहे तर त्या व्यक्तीला ते अत्यंत गुणकारी असून त्यांचे वर्णनही करता येणार नाही इतके ते प्रभावी असतात. तर नक्की रुद्राक्ष हा कसा असावा? रुद्राक्ष धारण करण्याविषयी शिवपुराणात असे सांगितले की जो रुद्राक्ष धारण करतो तर त्याच्या भोवतालची जी नकारात्मक ऊर्जा असते ती पूर्णतः नष्ट होते. परंतु रुद्राक्ष कधीही परिधान करताना तो तुटलेला किंवा किड्यांसारखा नसावा. ज्यांचे टोक मोठे आणि गुळगुळीत नसतील, जो रुद्राक्ष कमकुवत आणि निरोगी असेल, पूर्णपणे गोल असेल असा रुद्राक्ष धारण करू नये. ज्या रुद्राक्षात स्वतःला धागा ओवता येईल असा असेल तो रुद्राक्ष आपण धारण केला पाहिजे. तो असा रुद्राक्ष सर्वोत्तम असतो. तसेच हा रुद्राक्ष धारण करताना काही नियम देखील पाळावे लागतात. शिवपुराणात रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तींसाठी काही नियम दिले होते. आपण जर रुद्राक्ष धारण केले असेल तर सर्व सौख्य प्राप्त झालं असं नाही. रुद्राक्ष धारण केल्याचा पूर्ण फायदा होण्यासाठी काही नियमांचे पालन करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. रुद्राक्ष धारकाने मांस, मद्य, लसूण, कांदा हे पूर्णतः वर्ज्य केले पाहिजे. त्यांनी हे खाऊ नये. नियमित रुद्राक्षाच्या माळेने शिवमंत्र आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवाचे ध्यान केले पाहिजे. रुद्राक्ष परिधान करण्यापूर्वी गंगाजल मिश्रित पंचामृत, पंचगव्य यांनी रुद्राक्षाचा अभिषेक करावा. ते स्वच्छ करून घ्यावे. यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेस जप करावा आणि त्यानंतर रुद्राक्ष हे धारण केले पाहिजे.
ज्या रुद्राक्ष माळेचा जपासाठी उपयोग केला जातो ती माळ धारण करू नये. तसेच धारण केलेल्या माळेचा जपासाठी नामस्मरणासाठी वापर करू नये, हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. 8 मुखी रुद्राक्षास अष्टमूर्ती भैरवाचा दर्जा देण्यात आलेला आहे, ज्यामुळे अकाली मृत्यूपासून रक्षण केले जाते आणि त्या व्यक्तीला शिवलोकांमध्ये स्थान मिळते. याचप्रमाणे 9 मुखी, 10 मुखी, 11 मुखी आणि 12 मुखी रुद्राक्षांचे देखील वेगवेगळे महत्त्व आहे. याचप्रमाणे यासोबतच मी तुम्हाला रुद्राक्ष धारण करताना काही मंत्र जप केला जातो, जसं की ek mukhi रुद्राक्ष, 2 मुखी रुद्राक्ष, 3 मुखी रुद्राक्ष असे प्रत्येकासाठी वेगवेगळे मंत्र आहेत. तर धारण करताना त्या मंत्राचा जप केला पाहिजे, ते मंत्र आपण नेहमी म्हटले पाहिजे. तर ते मंत्र कोणते आहेत ते मी तुम्हाला सोबतच दिले आहे, ते नक्की एकदा तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हे रुद्राक्ष धारण करताना तुम्ही सांगितलेल्या नियमांचे पालन केले पाहिजे, तरच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तो होऊ शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.